खिशात ठेवलेल्या मोबाईलचा अचानक स्फोट झाल्यानं त्यात गंभीर जखमी होऊन शिक्षकाचा मृत्यू झालाय, तर त्याच्यासोबत असलेला नातेवाईक देखील गंभीर जखमी झाल्याची घटना गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील सिरेगाव बांध या ठिकाणी घडली आहे. सुरेश संग्रामे असं मृतक शिक्षकाचं नाव असून नथू गायकवाड असं गंभीर जखमी झालेल्या इसमाचं नाव आहे. मृतक सुरेश संग्रामे आणि गंभीर जखमी नथू गायकवाड हे नातेवाईक असून दोघेही भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील सिरेगावटोला येथील रहिवासी आहेत. दोघेही नातेवाईक एका कार्यक्रमासाठी अर्जुनी मोरगावकडे निघाले असता ही घटना घडली. गंभीर जखमी नथू गायकवाड यांच्यावर सध्या भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्रतिनिधी राधाकिसन चुटे, NTV news Marathi, Gondia.